आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदु समजून आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे. सामान्य रुग्णालयातील रिक्त पदाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार. उदगीर लातूर जिल्ह्याच्या नंतर आपले उदगीर शहर हे सर्वात मोठे असून उदगीर तालुक्यासह शहर व आजूबाजूच्या गावातील गोरगरीब रुग्ण मोठ्या संख्येने या सामान्य रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येत असतात. आता विविध आजारावरील औषधासोबत सोनोग्राफी व एक्सरे सुविधा उपलब्ध असून या सर्व सामान्य रुग्णांवर योग्य उपचार करून त्यांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून त्यांना उत्तम आरोग्याची सेवा द्या, असे मत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरातील सामान्य रुग्णालयात नव्याने उभारण्यात आलेल्या बाह्यरुग्ण ओपीडी इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, राहुल केंद्रे, बसवराज पाटील कौळखेडकर, रामराव बिरादार, रामचंद्र तिरुके, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, प्रदीप ढेले, एम एम पाटील, विकास जाधव, भरत चामले, समीर शेख, प्रवीण भोळे, बालाजी भोसले, शिवशंकर धुपे, श्याम डावळे, सय्यद जानिमिया, शशिकांत बनसोडे, सुधीर भोसले, मनोज पुदाले, प्रकाश राठोड, मधुमती कनशेट्टे, काजल मिरजगावे, रंजना चिघळे अँड वर्षा कांबळे, वैशाली कांबळे, रमेश शेरीकर, बसवराज रोडगे, गिरीश उपरबावडे, गणेश गायकवाड, मुकेश भालेराव, संघशक्ती बलांडे, प्रदीप जोंधळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार संजय बनसोडे यांनी सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक वर्षापासून रुग्णांना अडचण होत असल्याचे आपल्या निदर्शनास आल्याने 2 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देऊन या बाह्य रुग्ण विभागाची इमारत बांधली आहे. आता यापुढे कुठलाही रुग्ण आरोग्य सेवेपासून वंचित राहणार नाही. भविष्य वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या कामाचा ताण लक्षात घेऊन या सामान्य रुग्णालयातील रिक्त पदे भरण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करणार असून मतदारसंघातील रुग्णांना पहिल्या आमदार फंडातून 12 रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या. या रुग्णवाहिकेचा लाभ अनेक गरजू रुग्णांना होत आहे. या इमारतीत असंसर्गजन्य रोग तपासणी विभाग, पुरुष वैद्यकीय विभाग व आयुष विभाग, स्त्री वैद्यकीय विभाग, शल्यचिकित्सा, कान नाक घसा विभाग आदी विभाग रुग्णांच्या सेवेत सुरू करण्यात आले आहेत. या सामान्य रुग्णालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागासह सर्व जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यात येणार आहे. मागील काळात आपण आपल्या मतदारसंघातील नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून गुडसूर, घोणसी, मंगरुळ, कौळखेड येथे प्राथमिक आरोग्य केंद्र उभारले, तर वाढवणा बुद्रुक येथे विशेष बाब म्हणून 15 कोटीचे ग्रामीण रुग्णालय उभारल्याने आता आपल्या भागातील रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न मिटणार आहे. भविष्यात उदगीर येथे मेडिकल कॉलेज उभारणार असल्याचा आपला मानस असल्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी सांगितले. या कार्यक्रमास सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व उदगीर शहर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.